शुभ सकाळ मित्रांनो, आज आपण देशमुख कांबळे येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी जात आहोत. महत्त्वाचं म्हणजे आज तिथे महाड केसरी किताब आहे. आज पाहूया कोण होतंय महाड केसरी किताब चा मानकरी.
छंद बंगल्यासमोर साई मंदिर लावी कपाळी गंध. आला बसून गाडीवर पंढरपूर दिसलाय घाटावर, आला बसून.
या गावचे कोच आदरणीय प्रमोदजी देशमुख, आमच्या गावचे तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष नितीन काका, स्वयंसेवक आहेत, त्यांनी कृपया पब्लिकला बाजूला करायचं. लॉट लावलेले आहेत, त्यांनी प्रत्येकाने आपल्या टायमिंग प्रमाणे आपली गाडी तयार ठेवायची.
स्पर्धेला सुरुवात होत आहे तरी महाड पोलादपूर.
आपला पहिला लॉट, गाडी तयार ठेवा. किशोर पवार. या ठिकाणी आमचे सहकार्य करण्यासाठी आलेले आमच्या पहिला लॉट सुटत आहे. गाड्या झेंडेवाले, झेंड्याला जे उभे आहेत ते पब्लिकनी बाजूला व्हा, गाडीला रस्ता दिसू द्या. कुठलीही मोडतोड गाडी हाणण्यात आली, कांबळे गाव किंवा पंच कमिटी याला जिम्मेदार राहणार नाही. गाड्या सुटलेल्या आहेत बघा, अतिशय वेगात. जाऊ द्या, जाऊ द्या, दुर्ला पहा गावठी गाड्यांचा दुर्ला, जाऊ द्या, जाऊ द्या. देशमुख कांबळे, अनिल कोदिरे, सचिन आपली तयारी ठेवा. दुसऱ्या नंबरचा गाड्यांवाले, चिठ्ठीवाले, शूटिंग चालू आहे का? बाळा देशमुख शूटिंग चालू आहे का? बघा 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 बघा, बाळा देशमुखांची गाडी काढते का शंतनू?
चला तिसरा लॉट मिलिंद सपकाळ भोगत आणि अतुल डाळिंब आपल्या गाड्या सीमारेषेवर आणा. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. बघा दोन्ही गाड्या नंबरच्या आहेत, पब्लिकनी बाजूला व्हा. शर्यत नियमात याची काळजी घ्या. अतिशय सुंदर अशी बैल पळतात. डावची गाडी आलेली आहे पुढं, पाठोपाठ आपल्या पाठीमागून येणाऱ्या गाडी लक्ष ठेवा. स्वप्नील शिंदे आपली गाडी आणा. मोडतोड झाल्यास कमिटी किंवा पंच कमिटी किंवा इकडे कोणी जिम्मेदार राहणार नाही. पळतीये आकाश झांजेची गाडी पळतीये.
त्याचप्रमाणे आपल्या गाडीचे पहिले सन्मान देतील, कृपया त्यांनी त्यांचा स्वीकार करायचा आहे.
अतिशय सुंदर असा धुरळा होतोय, बाजूला वाट.
किशोर पवार या गाडीच्या स्पर्धकाला शाखा प्रमुख महोदय विनंती करतो की त्यांनी कृपया त्यांना सन्मान चिन्ह द्यायचं आहे.
बघा देशमुख कांबळेची गाडी पळते, बाळा देशमुख यांची गाडी पळते. विकास कासारे उंदेरी आणि आर्यन धानवडे वरद यांनी आपल्या गाडीची तयारी ठेवा. आर्यन धानवडे आणि कासारे आपण गाडीची तयारी ठेवा.
जाऊ दे निराज, जाऊ दे. हा गावठीने मारला.
आपण गेला, पिंट्याची पण गेली.
बाळा.
आली तर
नाही नाही, तिकडे गेला, गेला शुभम घेऊन, शुभम गेला घेऊन, शुभम गेला घेऊन, शुभम गेला घेऊन, शुभम गेला घेऊन, गेला शुभम, शुभमला न्याला, शुभमला न्याला बघ. हे बघ, एक आवडी आली बघ, आवडी आली बघ, आवडी आली. आईला एक आधी गेली बघ याची.
आता ह्या टॉपणार.
अरे शुभम गेला घेऊन.
डायरेक्ट हे मला दाखड्या
फिरव फिरव, फक्त फिरव.
इथं बाहेर जाणार आहेत बघ, नाही नाही जातील सरळ.
नाही, मारणार मारणार.
फिरव फिरव फिरव, जागे फिरव, गाडी फिरव, गाडी फिरव.
गाडी थांबव थांबव, जाऊ दे, दुसरा सोडे थांबव. जाऊ दे, बाजून जाऊ दे. कशी बाजू शांत बोले जातो आम्ही बाजूनी. तुमची काशी.
शंभर वाड्यातली.
बस आता त्याचा शिंग अडकलाय.
हा गेला झेंडा घेऊन, हा झेंडा घेऊन आला सरळ.
अरे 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 थांबा ना. ए अरे काय करताय काय? चल चाले.
हा, बैल माझा झाले जड झाले बैल.
सोन्याला आणलाय काय?
हा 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 बघ, मागचा मस्त मारला. सोडा आता.
अरे भाई एवढा स्लो आला?
अरे तेच बोललो. ए आबा घ्या तरी पण.
तो काला बघ, तो काला बघ आवटी.
काय चाललंय? आम्ही बघायची की नाही शर्ती? चिंता नाही तुला, मी पण हा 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 बघ, मागचा मस्त मारलाय.
मला तो तांबडा आवडतो.
सोडा आता.
अरे भाई एवढा स्लो आला?
अरे तेच बोललो. ए आबा घ्या तरी पण.
तो काला बघ, तो काला बघ आवटी.
काय चाललंय? आम्ही बघायची की नाही शर्ती? चिंता नाही तुला, मी पण
मला तो तांबडा आवडतो.
नारायण पवार भोगाव आणि तन्मय सागर कांबळे बेलकर शेवटच्या गाड्यांच्या बघायला विसरू नका. नंबरच्या गाड्या नंबरात बसण्याची शक्यता आहे. बाजूला सगळ्यांनी बाजूला व्हा. रस्ता माहित असल्यामुळे तुफान पळते. बाजूला व्हा, बाजूला व्हा. आपण गाडी मैदानातून बाहेर घ्या. आनंद आपण निश्चित बाहेर जाऊन साजरा करू. गाडी मैदानाच्या बाहेर घ्या. पाटची गाडी आली बघा, लक्ष द्या, पाटची गाडी आली.
गावातर्फे खूप खूप स्वागत. आज हे काम करत असताना आम्हाला ज्या पंच कमिटीची जी मदत लागलेली आहे, ज्या पंचांच्या कमिटीच्या सहकार्यामुळे जेव्हा आपण इथे कार्यक्रम साजरा करतोय, तर त्यांचा सन्मान करणं हे आमच्या गावाचं परम कर्तव्य आहे.
तरी मी विनंती करतो की दोन्ही मालकांनी इथे यायचं आहे.
मी या
आकाश झांजे नाते यांची गाडी 1 मिनिट 2 सेकंद 35 पॉईंट आलेले. आकाश झांजे.
मी या बक्षीस वितरणासाठी
यांची गाडी 0 मिनिट 59 सेकंद 75 पॉईंट आलेले अतुल डावरुंग.
मी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देणार, सॉरी तृतीय क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी
कोण यांची गाडी 0 मिनिट 56.25 सेकंद आलेले आहे.
मी या द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देणार
आणि आजच्या स्पर्धेचा खरा मानकरी आणि महाड केसरी प्रथम क्रमांक वीरभद्र प्रसन्न भावे यांची गाडी 0 मिनिट 55 सेकंद 65 पॉईंट आलेले आहे.
हे बक्षीस देण्यासाठी उपजिल्हा प्रमुख विजयप्पा सावंत, तालुका प्रमुख सुरजजी महाडिक आणि उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर यांना विनंती करतो की यांनी आपण सर्वांनी येऊन हे बक्षीस द्यावे.
तिसरा.